पूर्णतः पारदर्शक पद्धतीने शाळेची मध्ये शिकणारी लहान मुलींची मदतीने आपण ही प्रक्रिया कंप्लीट केली आरक्षण सोडत आज आपण सर्व लोकांचे साक्षीमध्ये तसेच आपले जे संभाव्य जनप्रतिनिधी आहेत जे एस्पिरेंट्स आहेत नागरिकांचा एक बृहत समूह इथे होता त्यांची उपस्थितीमध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने विघ्नरहित पद्धतीने पार पाडण्यात आली आहे माननीय निवडणूक आयोगाने या सोडतीची जे आदर्श कार्यपद्धती आपल्याला निश्चित करून दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करून ही प्रक्रिया आपण इथे संपुष्टात आणली आहे आपल्याला कल्पना आहेतच की ठाणे महानगरपालिकाच्या जे एकंदरीत कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये एकशे एकत्तीस प्रभाग आहेत आणि या एकशे एकत्तीस प्रभागांपैकी विविध नाग नागरिकांचे जे विविध समूह आहेत समुदाय आहेत त्यांच्यासाठी आरक्षण कशा पद्धतीने ठेवायचा याच्या अनुषंगाने आज हे हा पूर्ण कार्यक्रम होता यामध्ये अनुसूचित जातीसाठी जे एकूण जागा आहे त्या नऊ आरक्षित आपलेली झाली आहे आणि त्याच्या मूल आधार ज्या अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे अनुसूचित जमातीसाठी तीन प्रभाग नागरिकांचा वर्ग प्रवर्ग है, साथी परत, जे आहे त्याच्यासाठी पस्तीस प्रभाग आणि सर्वसाधारण एकूण चौऱ्याऐंशी आता यामध्ये परत अनुसूचित जातीचे जे एकूण राखीव आपले नऊ प्रभाग आहेत त्यापैकी पाच प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत अनुसूचित जमातीचे तीनपैकी दोन प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत नागरिकांचा जे ओबीसी प्रवर्ग आहे त्याचे पस्तीसपैकी अठरा प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि सर्वसाधारण जे चौऱ्याऐंशी आहे त्यापैकी एक्केचाळीस प्रभाग महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत ही पूर्ण प्रक्रिया सुटसुटीत आपण कंप्लीट केलेली आहे आणि या दरम्यान नागरिकांचा जे काही प्रश्न असतील त्यांची काही शंका असेल त्यांना पुन्हा काही खुलासेची काही क्लॅरिफिकेशनची आवश्यकता असेल तर ते टप्पेटप्पेनिहाय आपण तोही खुलासा त्यांना देत गेलो आहे आरक्षण आरक्षण सोड इच्छुकांसाठी फार महत्वाची सोडत असते या आरक्षण सोडत वैशिष्ट्य काय सांगाल कशा वैशिष्ट्य सांगायचं असेल तर मला असं वाटतं दोन वैशिष्ट्य होते मान्य निवडणूक आयोग ने जे आदर्श कार्यपद्धती आखून दिलेली आहे त्याचा तंतोतंत पालन करणे आणि पूर्णतः पारदर्शक पद्धतीने शाळेचे मध्ये शिकणारे लहान मुलींचे मदतीने आपण ही प्रक्रिया कंप्लीट केली आहे तीन वर्ष शासकीय लागू ठाणे महापालिकेत आता निवडणूक होणार आहे कसा सपोर्ट मिळेल अत्यंत सपोर्ट मिळणार आहे आणि पूर्णतः जे दोन्ही जे प्रशासनाचे दोन्ही घटक आहेत अर्थात प्रशासकीय अधिकारी तसेच निवडून आलेले जनप्रतिनिधी हे ते एकमेकांना सहकार्य करून पुढे जाणार आहे लोकशाही चा हा मूलभूत एक संकल्प आहे एक तत्व आहे की यामध्ये निवडून आलेले जनप्रतिनिधी हे विकासाला चालना देतात आणि जे इतर प्रशासकीय यंत्रणा आहे ते ती त्याला सपोर्ट करते Thank you. Thank you, sir. Thank you.